नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे रणजीत निंबाळकर खून प्रकरणातील. रणजीत निंबाळकर खून प्रकरणी शहाजी काकडे यांचा जामीन अर्ज सत्र न्यायालयाने फेटाळला. बारामती तालुक्यातील निंबूत येथे प्रसिद्ध बैलगाडा मालक रणजीत निंबाळकर यांचा डोक्यामध्ये गोळी घालून खून करण्यात आला होता. या प्रकरणी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी मुकुटराव काकडे यांचा जामीन अर्ज सत्र न्यायालयाने सोमवारी फेटाळला असून 27 जून रोजी बारामती तालुक्यातील निंबूत येथे शर्यतीच्या बैल खरेदी विक्रीच्या कारणावरून रणजित एकनाथ निंबाळकर, राहणार तावडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांचा शहाजी काकडे यांच्या घरी खून करण्यात आला होता. सुंदर नावाच्या बैलाच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारातून ही घटना घडली होती. या प्रकरणी शहाजी काकडे यांच्याबरोबरच त्यांची दोन मुले गौरव आणि गौतम काकडे, त्याचबरोबर सचिन वसंत मोटकट्टे, अजित किसन मोरे व दादा दगडे अशा सहा जणांना वडगाव निंबाळकर पोलिसांनी अटक केली. रणजीत निंबाळकर यांचा खून झाला त्या पिस्तुलाचा परवाना शहाजी काकडे यांच्या नावावर आहे. घटनेच्या दिवशी शहाजी व गौरव काकडे यांना पोलिसांनी अटक केलं होतं. मुख्य आरोपी गौतम काकडे याला 1 जुलै रोजी अटक करण्यात आली होती. तेव्हापासून ते पोलीस कोठडीत आहेत. तर न्यायालयीन कोठडीत असलेल्या शहाजी काकडे यांचा जामीन अर्ज सोमवारी बारामती सत्र न्यायालयात दाखल करण्यात आला असता तो फेटाळण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी निंबाळकर यांचे वकील राजेंद्र काळे म्हणाले की, काकडे याने 4 जुलैला जामीन अर्ज दाखल केला होता, परंतु पोलिसांचे म्हणणे न आल्याने तारखा पुढे ढकलल्या गेल्या. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन काळे यांनी तपासाची बाजू मांडली. ॲडव्होकेट श्रीकांत पोंदकुले या सरकारी वकिलांनी देखील त्यांची बाजू मांडली. परिस्थितीजन्य पुरावा, आरोपीचा असलेला सहभाग, गुन्हा दाखल झाल्यावर पुरावा नष्ट करण्याचा केलेला प्रयत्न या सर्व बाजू आपण न्यायालयासमोर मांडल्या. सर्व बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने शहाजी काकडे यांचा जामीन फेटाळला, अशी माहिती फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट राजेंद्र काळे यांनी दिली.